विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस शिपाई भरती 2023 रोजी लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024ला जो पेपर झाला, या पेपरमध्ये मराठी व्याकरणचे 1 ते 25 प्रश्न होते. यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी समानार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखायची होती. ए आहे अनल. तर मित्रांनो, अनलसाठी विस्तव बरोबर आहे, पावक बरोबर आहे, अग्नी बरोबर आहे, वन्नी बरोबर आहे. म्हणजे ए हा इथं बरोबर दिलेले आहे समानार्थी. बी आहे घर या शब्दासाठी सदन बरोबर आहे, भवन, गृह, आलय पण बरोबर आहे. अमृतसाठी सुधा बरोबर आहे, पियुष बरोबर आहे, रस आणि चिरंजीव हे इथं लागू नयेत. आणि डी चंद्र, इंदू, सुधाकर, हिमांशू, शशी हे तर बरोबर आहे. म्हणजे चुकीचा पर्याय आहे मग पर्याय क्रमांक सी चुकीचा पर्याय. अमृत हे तुमचं चुकीची जोडी आहे. पर्यायी उत्तरातील ए व बी या शब्दगटातून विरुद्धार्थी शब्दजोडी कोणती शोधा. विरुद्धार्थी शब्दजोडी पाहिजे, म्हणजे अशी एक जोडी जे विरुद्ध शब्द दाखवते. तर अश्व म्हणजेच वाजी हे समानार्थी शब्द आहे घोड्याचे. हय आणि घोडा बीमध्ये पण बरोबर आहे. सीमध्ये अनुज आणि अग्रज. अनुज आणि अग्रज ही जी जोडी आहे, तर अनुज म्हणजे नंतर जन्मलेला आणि अग्रज म्हणजे आधी जन्मलेला, हे परस्पर विरुद्धार्थी शब्दाची काय आहे, जोडी आहे. त्यामुळं परस्पर विरुद्धार्थी शब्दाची जोडी म्हणजे सी नंबर तुमचा ॲन्सर बरोबर राहणार आहे. तिसरा प्रश्न नंतरचा बघा, वाक्यातून मिश्र वाक्य ओळखा. मिश्र वाक्य हे गौणत्वसूचक उभयान्वयानं तयार झालेले असते, म्हणजे कारणबोधक, स्वरूपबोधक आणि संकेतबोधक त्यामध्ये आपल्याला उभयान्वय वाक्यात पाहिजे असते. तर पहिलं वाक्य आहे ए, पाऊस पडल्यावर अंगण ओलेचिंब झाले. बी आहे जेव्हा पाऊस, आता बघा जेव्हानं सुरुवात झाली, जेव्हा तेव्हा म्हणजे क्रियाविशेषण. इथे मित्रांनो जेव्हा तेव्हाने हा वाक्य जोडल्यामुळं हाच तुमचा योग्य आन्सर राहणार आहे, मिश्र वाक्य. चौथा प्रश्न आहे सुबाल्या करणे या वाक्यप्रचाराला समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. सुबाल्या करणे म्हणजे होतो मित्रांनो पोबारा करणे. खाई त्याला खवखवे याला मित्रांनो कर नाही त्याला डर कशाला, पर्याय नंबर बी याचा बरोबर राहणार आहे. सहावा प्रश्न होता मीठ भाकरी म्हणजे काय. मित्रांनो मीठ भाकरी म्हणजेच काय, थोडक्यात साधे खाद्यपदार्थ. सी नंबर आन्सर बरोबर येईल. पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणते? शुद्ध शब्द मग पुनर अधिक विचार, म्हणजे जेव्हा मित्रांनो मूळ शब्द राहतो पुनर, र हलंत पाहिजे, पुनर अधिक विचार, विचार. तर यामध्ये मित्रांनो काय आहे, रच्या पुढे जर व हा मूर्ध आला म्हणून र कायम राहतो आणि संधी होते, म्हणून हा र या वीवर स्वार होईल आणि पर्याय नंबर येतो योग्य आन्सर राहणार आहे बी.
पुनर्विचार. हे संधी शिकवताना मी तुम्हाला हे अशा टाईपचे मधामधात शुद्ध शब्दासाठी येईल अशा प्रकारे तुम्हाला मी सांगत जात असतो, आठवत असाल. याच्यानंतरचा प्रश्न आहे आठवा, जोड शब्द नसलेला पर्याय ओळखा. म्हणजे असा शब्द जो जोड शब्द नाही. अ आहे टेबल खुर्ची, ब आहे अदलाबदल, क आहे सल्ला मसलत आणि ड आहे सोने चांदी. यामध्ये टेबल खुर्ची परस्पर विरुद्ध घटक आहे, म्हणजे तुमचा हा जोड शब्द नाही. डी ए नाही आणि सोने चांदी हे सुद्धा नाही, म्हणजे ए आणि डी म्हणजेच अ आणि ड, अ आणि ड हे तुमचं ॲन्सर राहील. म्हणजे पर्याय क्रमांक डी हे तुमचं आठव्या प्रश्नाचं योग्य ॲन्सर राहणार. नववा प्रश्न आहे, विरामचिन्ह घालून वाक्ये चार प्रकारे लिहिली आहेत, त्यापैकी कोणते पर्याय शोध, योग्य पर्याय शोधा. आई म्हणाली कॉमा तुझा <clears throat> पहिला नंबर आला का शाबास. एमध्ये दिले आहे मित्रांनो ऑप्शन, आई म्हणाली कॉमा दिला आहे बरोबर आहे, तुझा पहिला नंबर आला का, पण इथं कावर टिंब दिला आहे आणि प्रश्न आहे म्हणून इथं नाही का शाबास हा शब्द पण कट केलेला आहे आणि प्रश्नार्थ चिन्ह इथं उद्गारार्थी वापरला, म्हणजे हे इथं चुकलेलं आहे. त्याच्यानंतर आहे दुसरं, आई म्हणाली कॉमा तुझा पहिला नंबर आला का प्रश्नार्थक चिन्ह आणि शाबास, म्हणजे 2 नंबर इथं बरोबर येऊ शकते, कारण की दुसऱ्याच्या तोंडचं बोलणं दुहेरी अवतरण चिन्हात पाहिजे आणि तो प्रश्न का ना प्रश्न केला आहे क्रियेसाठी म्हणून प्रश्नार्थक चिन्ह पण आहे, शाबास ना शाबास केलेली उद्गारार्थी पण चिन्ह आहे. सीमध्ये बघा, आई म्हणाली कॉमा तुझा पहिला नंबर आला का, कावर टिंब दिला म्हणजे इथं चुकला, शाबास नंतर इथं काय आहे आणि दुहेरी अवतरण चिन्ह हे शाबास या शब्दाच्या नंतर पाहिजे, मग हा का जवळ वापरला म्हणून चुकला. डी, आई म्हणाली कॉमा तुझा पहिला नंबर आला का आणि इथंसुद्धा चिन्हाचा उपयोग झालेला नाही आहे, दुहेरी अवतरण चिन्ह हे वाक्याच्या शेवटी पाहिजे, म्हणजे योग्य आन्सर तुमचं इथं काय राहणार आहे, पर्याय क्रमांक बी हे तुमचं इथं एकदम बरोबर ॲन्सर राहणार आहे, बी. दहावा प्रश्न आहे मित्रांनो, साप हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एक सरपटणारा प्राणी येतो असा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दशक्तीला काय म्हणतात? एखाद्या घटकाचा किंवा एखादा शब्द उच्चारल्यावर मुख्य घटक आपल्या नजरेसमोर येणं म्हणजे मूळचा अर्थ, वाच्यार्थाचा अर्थ करणं, त्याला म्हणतात अभिधाशक्ती. हा घटक मी शिकवलेला आहे. शोकांतिका आहे मित्रांनो की तुम्ही लोक मात्र केवल प्रयोगी किंवा काही लोक अलंकार झाला की बॅच सोडून देता, शेवटपर्यंत येत नाही. मी प्रत्येक घटक शिकवलेलं राहते, जुन्या पोरांना तुम्ही विचारू शकता. काही लोक जर रेग्युलर असेल तर कधी मागं पुढं तुम्ही ॲबसेंट राहता किंवा उशिरा येता, त्यामुळं तुम्हाला असं वाटू लागते की हे शिकवलंच नाही, पण हे सर्व घटक आपण अभ्यासलेला आहे. 11 प्रश्न आहे, पुढीलपैकी ओष्ठ्य स्वर, ओष्ठ्य म्हणजे ओठाचा उपयोग करून, तर ओष्ठ्य स्वरामध्ये तुमचा उ आणि उ येतो मित्रांनो, ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ हे दोन्ही ओष्ठ्य आहे. अ आ हे जे स्वर आहे हे कंठ्य स्वर आहे, ए ऐ हे कंठ्य तालव्य आहे आणि अ कंठ्य आहे तर ई तालू आहे, उ हे ओष्ठ्य स्वर आहे, फक्त ओष्ठ्य.
12वा बघा, 12वा प्रश्न, शांतता, शहर, श्रीमंती, सौंदर्य हे चार शब्दापैकी सामान्य नाम असलेले शब्द कोणता? याच्यावर आपण नाम या टॉपिकच्या वेळेस मी चर्चा केली होती, आठवत असेल तुम्हाला. यामध्ये याचा आन्सर येणार आहे शहर, कारण सामान्य नाम आहे शहर आणि त्याची विशेष नाम इन शहराचे नाव. कारण शांतता, शांतला ता जोडलं भाववाचक नाम आहे. सुंदरपासून सौंदर्य हेही भाववाचक नाम आहे. श्रीमंतपासून श्रीमंती हा सुद्धा भाववाचक नाम आहे. बी सी डी हे भाववाचक नाम आहे. ए हा सामान्य नाम आहे. 13वा प्रश्न आहे, ओढा या शब्दाचे लिंग काय? हे लिहून दिलेलं आहे तुम्हाला वहीत की ओढा हा पुलिंगी आणि नदी हा स्त्रीलिंग. ओढाचा अपवादमध्ये लिहिलं होतं आपण हे, सागर पुलिंग, नदी स्त्रीलिंग, त्यालाच अपवाद ओढा. ओढा हा शब्द नदी या नावाला जरी लघुत्व रूप दाखवत असेल तरी ओढा तो ओढानं तो या अक्षरानं उल्लेख होते, म्हणून तो काय राहतो? पुलिंग. तर म्हणून ओढा हा शब्द आहे पुलिंग. तुमच्या वहीत पहा, हे लिहिलेलं आहे, पुस्तकात सुद्धा आहे हा शब्द. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे 14वा, गुरुजी शाळेत आत्ता झाले हे वाक्य व्याकरणदृष्ट्या काय? मित्रांनो, गुरुजी म्हणजे ज्ञानाने अधिकाराने एखादी व्यक्ती मोठी असेल, ज्ञानाने अधिकाराने मोठी व्यक्तीबद्दल आदर व्यक्त करताना अनेक वचनी नामाचा उपयोग होतो क्रियापदाचा. त्याच्यामुळं या प्रश्नाचा ॲन्सर अनेक वचन आहे, आदरार्थी आहे सी, अनेक आदरार्थी अनेक वचन आहे आणि आदरार्थी बहुवचन, अनेक वचन म्हणजेच बहुवचन. म्हणजे या प्रश्नाला ज्यांनी एक तर सी आदरार्थी अनेक वचन किंवा आदरार्थी बहुवचन या दोनपैकी एक ज्यांनी घोटलं असेल तर हे दोन्हीही ऑप्शन इथं लागू पडतात. ठीक आहे. आता दोन्हीपैकी काय ॲन्सर किंमत येते हे माहीत पडेल. तर सी आणि डी मात्र इथं दोन्हीही काय झाले, या प्रश्नाला ॲन्सर लागू पडतात मित्रांनो. ठीक आहे. 15वा प्रश्न आहे, सामान्य रूप असलेली शब्दजोडी ओळखा. तर यामध्ये सामान्य रूप साठा साठे, विहीर विहिरीचे, म्हणजे विहीरचं प्रत्यय जोडून विहिरीचे हे झालेलं आहे, हेच सामान्य रूपायुक्त वाक्य आहे. 16, खालील दिलेल्या कोणत्या पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे? पहिलं आहे, धीराने उभा राहणाराच लोकोत्तर लाभाचा धनी होतो, याच्यात सर्वनामच नाही. मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः आहे, हा आपण आत्मवाचक सर्वनामात लिहिलेलं पण आहे हा उदाहरण. ठीक आहे. हां, तोच्या नंतर स्वतः शब्दाला आत्मवाचक, बी नंबर आन्सर बरोबर आहे. गणवाचक म्हणजेच गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? गणना म्हणजे मोजणे, पूर्णांक अपूर्णांक साकल्य हे तीन प्रकार राहते त्याचे. मागील हा शब्द इथं अव्ययसाधित विशेषण आहे. पुढचा तास म्हणजे हा हे सुद्धा अव्ययसाधित विशेषण आहे. काही तास हा अनिश्चित विशेषण आहे आणि एक तास हा तुमचा योग्य आन्सर राहील. एक हा पूर्णांकवाचक संख्या विशेषण म्हणजेच पूर्णांकाचे गणना विशेषण तो आहे, म्हणून डी आन्सर बरोबर आहे. पाऊस आला तरी, मग तरी म्हणजे अट आहे, पाऊस आला तरी तरी सहल जाणारच, म्हणजे इथं अटयुक्त वाक्य आहे आणि तरी म्हटलेलं आहे. या वाक्यात क्रियापदाचा प्रकार विचारला आहे, तर जरी तरी न संकेत दाखवण्याचा इथं कल ठेवला गेला आहे वा म्हणून हा संकेतार्थ आन्सर बरोबर आहे. सभोवार म्हणजे सगळीकडे हिरवळ पसरली आहे, म्हणजे सगळीकडे म्हणजे स्थळ दाखवलेलं आहे, म्हणून स्थलवाचक, स्थळाचा बोध होतो म्हणून स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय बरोबर आहे. 20वा प्रश्न आहे, आत बाहेर मागे पुढे मध्ये ही शब्दयोगी अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? आत बाहेर मागे पुढे असं जे दाखवलेलं आहे तर हा शब्द नाही का स्थळाचा बोध करून देते म्हणून स्थलवाचक. मागे पुढे हे जर वेळ दाखवले तर वेळ कालवाचक पण येऊ शकते, पण आत बाहेर या शब्दांच्या सोबत आल्यामुळं हा कन्फर्म स्थलवाचक शब्दयोगी अव्यय बरोबर आहे. 21वा प्रश्न आहे, सुनील आणि सचिन, इथं आणीने सुनील सचिन दोन्ही व्यक्तीचे नावं जोडल्या गेली आहे. असं जेव्हा दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणाऱ्या शब्दाला म्हणतो आपण उभयान्वयी अव्यय. अहो ऐकलत का प्रश्नार्थक चिन्ह. वाक्यातील केवलप्रयोगी अव्यय ओळखा. अहो म्हणजे यामध्ये केवलप्रयोगी अव्यय काय आहे? संबोध दाखवला गेलेला शब्द म्हणजे बी नंबर आन्सर बरोबर आहे. 23, तेंडुलकरने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती कोणती? या वाक्यात क्रिया करणारा कोण आहे? तर तेंडुलकर. मग तेंडुलकर या नामाला ने जोडला म्हणजे कोणती विभक्ती? नेशी निशी ही तृतीय विभक्ती, म्हणजे बी नंबर आन्सर बरोबर आहे. 24वा प्रश्न आहे, खालीलपैकी कर्मणी प्रयोग असणारे वाक्य ओळखा. कर्मणी प्रयोगामध्ये मित्रांनो कर्त्याला प्रत्यय असते, कर्माला नसते, भूतकाळी क्रियापद असते. पहिलं वाक्य बघा, शिपायाने त्याला हाकलले, तर कर्त्याला प्रत्यय आणि त्याला म्हणजे कर्माला पण आहे, म्हणजे हा कर्मणीचं नाही. आणि दुसरं बी जो आन्सर आहे, त्याने भाजी आणली, म्हणजे त्याने म्हणजे कर्ता तृतीयात, भाजी प्रथमा, म्हणजे बी नंबर आन्सर बरोबर आहे. शेवटचा प्रश्न 25वा, खालीलपैकी कोणता शब्द द्विगु समासाचा आहे? द्विगु समासामध्ये समुदायवाचक शब्द राहते आणि संख्या विशेषणानं पहिलं पद सुरू होते. महादेव हा कर्मधारय समासाचं उदाहरण आहे. विशेषण पूर्वपद कर्मधारय समास येते पहिल्या शब्दाचं. बालमित्र बालपणापासूनचा मित्र म्हणजे पंचमी तत्पुरुष समास. आणि गजानन गजाचे आहे आनंद ज्याला असा तो म्हणजे बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे, व्याधिकरण बहुव्रीही समास. आणि डी मात्र तुमचा हा ॲन्सर राहणार नवरात्र 9 रात्रीचा समूह म्हणजे द्विगु समास. अशा प्रकारे आपण 25 प्रश्न मराठीचे अभ्यासले.